हाय हॅलो नमस्कार. कशा आहात सगळी? हसते ना, हसायलाच पाहिजे. आज माळेचा सहावा दिवस आहे आणि बघू शकता, आणि आज कलर लाल आहे आणि फुल कसं लाल आलेलं आहे. संध्याकाळ झालेली आहे, बघू शकता. इतकं मस्त दिसतंय ना, खूपच छान दिसतंय. तिथं छान छान कळ्या पण तीन तीन आलेल्या आहेत आणि हे गुलाब बघू शकता. आज मस्त लाल दिवस आहे. लाल कलर म्हणजे देवीचा साडी घालायचा म्हणजे बायकांचा. आणि छान फुल आले, म्हटलं चला एक काढावं, मला आवडलं छान. मस्त संध्याकाळ झालेली आहे. इथं इथं गुलाबी आलेत मला वाटतं. इथं गुलाबीच्या दिवशी होतील उपयोगी, त्या दिवशी काढते. इथं गुलाबी आणि इथे वाव मस्तच लाल. असं का दिसतंय उचट. हा चला, छानपैकी अंधार आहे हॉलमध्ये. आणि इथे आमचे देवबाप्पा मस्तपैकी दिवा लावलेला आहे तुपाचा, छान लक्ष्मी माता. आणि एवढं वाढलेलं आहे घट सहाव्या दिवशीच. प्रसाद आज ते होतं तू का ते मध मध ठेवलेला आहेत की आपली इथं केळी पण ठेवायचीच आहेत. केळी फळे आहेत त्या सगळी खाली. तर जरा गोड करते मध टाकून आणि ते प्रसाद ठेवते मस्तपैकी. चला असं चाललेलं आहे मस्तपैकी. किती छान आले. हे आणि आज फराळीला करायचं मस्तपैकी हे भगरची का भगरचं भात करणार आहे. आणि शेंगदाण्याची आमटी त्यासाठी काढून ठेवलेला आहे. भगरचा भात करायचा आहे. इथं मस्तपैकी वड्याची तयारी केलेली आहे. त्याची वड्या, कोथिंबीरच्या वड्या, आमटी आहेच, <clears throat> वडी करणार आहे आणि मस्तपैकी आपला जिरा राईस करणार आहे. त्यासाठी काढलेला आहे. झाले दूध ते गरम करून तर लागते मस्त स्वयंपाकाला. आता आता पूजा करून घ्यायची मस्तपैकी. चला इसी बात पे जय माता दी, जोर से बोलो जय माता दी. धन्यवाद.